तलाठी भरती प्रक्रिया पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. तलाठी पेपरफुटी प्रकरणी Amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर इथे ठाकरे गट आक्रमक झालाय. ठाकरे गटाचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात विद्यार्थ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चात शेकडो विद्यार्थी सहभागी झालेत. दरम्यान तलाठी भरती प्रक्रिया रद्द करून नव्यानं MPSC मार्फत 3 महिन्यात घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
नुकतीच या शिंदे फडणवीस सरकारनं, या शासनानं तलाठी भरती प्रक्रिया राबवली आणि या भरती प्रक्रिया सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात होती. पेपरफुटी प्रकरणं झाले, गुन्हे दाखल झाले आणि आता परीक्षा झाली. TCS कंपनीमार्फत ही परीक्षा घेण्यात आली तलाठी भरती प्रक्रियेची. 17 लाख विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरले. 1-1 हजार रुपयाप्रमाणे 17 लाख विद्यार्थ्यांकडनं वसुली करण्यात आली. अशा परिस्थितीत 200 मार्कापैकी 214 मार्क, कुणाला 212 मार्क या TCS कंपनीनं दिले. हा फार मोठा घोळ आहे. या घोळ मागचा मास्टर माइंड शोधावा आणि त्याला तुरुंगात टाकावा, ही आमची आज खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे. दुसरीकडे या राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय फडणवीसजी म्हणतात की आम्हाला विद्यार्थ्यांनी पुरावे द्यावे घोळ झाल्याचे. अरे बाबा, आम्ही फॉर्म भरले, परीक्षेसाठी सेंटर तुम्ही आम्हाला दिलं, CCTV तिथं तुमचे होते, सेंटर तुम्ही आम्हाला दिलं, परीक्षेचे जे काही पेपर होते हे तुम्ही काढले आणि आम्ही कुठून द्यायचे, आम्ही पुरावे कुठून द्यायचे, आमच्या का वडिलांना तिथं CCTV camera लावला आहे का? अशी परिस्थिती निर्माण झाली असून ही फार मोठी लाजिरवाणी बाब आहे. म्हणून शिंदे फडणवीस सरकारचा निषेध करत आहात. आम्ही शासनाला या ठिकाणी निवेदन दिलं की झालेली तलाठी भरती प्रक्रिया हे तात्काळ रद्द करण्यात यावी आणि MPSC मार्फत 3 महिन्याच्या आत नव्यानं तलाठी भरती प्रक्रिया राबवण्यात यावी, ही आमची मागणी आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचे मुलं असल्यामुळे जे काय 1000 रुपये तलाठी परीक्षा फी या ठिकाणी घेतल्या जाते ती तलाठी परीक्षा फी रद्द करण्यात यावी. किमान 500 रुपयाच्या आत एखादी फी मिनिमम ठेवण्यात यावी, म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाला याचा फायदा होतील, याची जाण शेतकऱ्याच्या मुलाची असली पाहिजे. म्हणून या सरकारचा निषेध करत आज आम्ही माननीय